तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपूर ते वाखरी रस्त्यावर दोन महिलांचा अपघात. घटनास्थळी भेट देत नगरसेवक विक्रम शिरसट यांनी केली महिलांची आपुलकीने विचारपूस. पंढरपूर ते वाखरी या रस्त्याचे अनेक दिवसांपासून काम सुरू आहे. या रखडलेल्या रस्त्याच्या कामामुळे इसबावी मलपे ओढा येथून जात असताना दोन महिलांचा अपघात झाल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रसंगी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त दोन महिलांची मदत करत त्यांची आपुलकीने विचारपूस केली. इसबावी ते वाखरी या भागात बऱ्याच कालावधीपासून रस्त्याचे काम सुरू आहे. रखडलेल्या रस्त्याच्या कामांमुळे या ठिकाणी अपघाताचे घटना सातत्याने घडत आहेत. सदर भागातील वाढती रहदारी आणि सतत वाहतुकीची वर्दळ लक्षात घेता पंढरपूर ते वाखरी या रस्त्याच्या संबंधित ठेकेदारांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे, तसेच नागरिकांची हेळसांड होऊ नये याची दखल द्यावी व योग्य त्या उपाययोजना करावी, अशी मागणी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी केली आहे.